नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल आणि आज माझ्याकडे सर्वात शास्त्रीय उत्पादनांपैकी एक आहे जे आरशासह कन्सोल फ्रेम आहे. हा आयटम तुम्ही अनेक वेळा चित्रपटांमध्ये, टीव्ही शोमध्ये, अनेक घरांमध्ये पाहिला आहे आणि हा सर्वात बहुउद्देशीय आणि सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या उत्पादनांपैकी एक आहे. कन्सोल टेबल, ते शोपीस टेबल असू शकते. तुम्ही यावर काही डिझायनर उत्पादन ठेवू शकता. हे एक फोयर टेबल असू शकते. हे देखील व्हॅनिटीमध्ये वापरले जातात.
ड्रेसिंग टेबलसोबत मिरर फ्रेम देखील वापरता येते. हे युनिट तुमच्या गरजेनुसार मिरर फ्रेम असलेले कन्सोल टेबल किंवा ड्रेसिंग युनिट असू शकते. टीक फिनिश आणि साईज, मी तुम्हाला साईज सांगेन. डाग दोन इंच डावीकडून उजवीकडे, समोर ते मागे हे सोळा इंच आणि एकूण उंची साडेसहा फूट, प्लॅटफॉर्मची उंची तीस इंच आहे.
आणि आमच्याकडे इथे एक छोटा ड्रॉवर आहे.
जर तुम्ही पाहिले तर इथले काम हाताने कोरलेले आहे. कोरीव काम, डिझायनिंग काम, सर्व काही हाताने केले आहे आणि हीच कला आहे जी आमच्याकडे आहे आणि या कलेचा आम्ही जगभरात प्रचार करत आहोत.
आणि मी तुम्हा सर्वांचा खरोखर आभारी आहे, कारण तुम्हाला आमचे काम आवडले आहे. तुम्ही आम्हाला तुमच्या आदेशाने आशीर्वाद दिला आहे आणि यामुळे आम्हाला स्थानिक लोकांसाठी अधिक काम करण्याची परवानगी मिळाली आहे. एक काळ असा होता जेव्हा साधे फर्निचर, चायनीज फर्निचर आणि मोठ्या प्रमाणात आयात केलेल्या फर्निचरने जवळपास संपूर्ण बाजारपेठ व्यापली होती. त्यामुळे तुम्ही कुठेही जात आहात, कोणत्याही शोरूममध्ये जात आहात,
तुम्हाला साधे सामान, प्लाय सामान आणि त्यावर काही मोल्डिंग चिकटवलेले सापडले असते.
पण इथे आम्ही घन सागवान लाकडात काम करतो.
आणि गेल्या चार पाच वर्षात आम्ही या कलेचा प्रचार केला आहे आणि सोशल मीडियावर, अनेक चॅनेलवर आणि लोकांना ती आवडली आहे आणि आता प्रत्येक कारागिराला खूप काम मिळत आहे.
त्यामुळे
या शहरात इतक्या लोकांना जास्त काम मिळत आहे आणि जास्त लोकांना रोजगार मिळत आहे. काम तुमच्या समोर आहे. कोरीव काम, सुरेख फिनिशिंग आणि
ते पाठवण्यासाठी तयार आहे. आम्ही भारतात आणि भारताबाहेर तुम्ही कुठेही असाल आणि तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आम्ही तुम्हाला आवडेल ते बनवू आणि तुमच्या ठिकाणी पोहोचवू. तुम्हाला आमचे काम आवडेल अशी आशा आहे. धन्यवाद, धन्यवाद.